सुटला. 9 सुटला. 9 सुटला आणि 9 मध्ये लढत झाली. गट क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी फिरंगाई प्रसन्न, शांजोबा प्रसन्न, अजित शेठ, अमर शेठ जगताप, नाथसाहेब प्रसन्न, मोहिल शेठ धुमाळ, संतोष शेठ साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या छोट्याचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा दशम हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, संतोष शेठ साळुंके, त्याचबरोबर स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षोले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला अमर शेठ जगताप, अजित शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामखडा यांचा.